2024च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांची कोणत्याही प्रकारची हवा नाही. जशी हवा त्यांची 2014मध्ये होती, 2019मध्ये होती, त्या पद्धतीची हवा त्यांची 2024मध्ये नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष 2024ची निवडणूक पूर्णपणे हरत आहे आणि केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं नवं सरकार येणार आहे असा दावा सातत्याने केला जातो आहे. परंतु प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार prashant kishor यांनी असं म्हटलेलं आहे की इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येणं शक्य नाही, पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये येईल असा दावा prashant kishor यांनी केलेला आहे. prashant kishor हे कोण आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की prashant kishor हे एक मोठे राजकीय रणनीतिकार आहेत आणि ते सध्या बिहारमध्ये राजकीय रणनीती आखण्याचं काम करत आहेत. परंतु त्यांनी असा दावा केलेला आहे की सगळीकडे जरी इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे असा दावा केला जात असला तरी भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी होणार नाहीत असा त्यांचा दावा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाने जरी 400 पारचा नारा दिलेला असला तरीही यावर्षी त्यांच्या जागा 300च्या खाली येणार नाहीत आणि त्या 400च्या पुढे देखील जाणार नाहीत. विरोधकांना आपल्या चुका पुन्हा एकदा भोगाव्या लागू शकतात असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. दक्षिणेमध्ये भारतीय जनता पक्षाचा आकडा कमी होईल, दक्षिणेमध्ये लोक त्यांना पाऊल ठेवू देणार नाहीत असं जरी म्हटलं जात असलं तरी prashant kishor यांचं असं म्हणणं आहे की दक्षिणेमध्ये देखील भारतीय जनता पक्षांचा टक्का वाढण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाच्या दक्षिणेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा येऊ शकतात. कोणकोणत्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षांच्या जागा वाढू शकतात याचा देखील आकडा prashant kishor यांनी सांगितलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बंगाल, ओडिसा, तेलंगणा, तामिळनाडू आणि आंध्र या राज्यामध्ये भाजपला चांगला फायदा होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये भाजप क्रमांक 1चा पक्ष राहणार आहे असं देखील prashant kishor यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की कोणत्याही पक्षाला 50% मते मिळणार नाहीत आणि ती 2019मध्येही कोणत्याही पक्षाला नव्हती. भारतीय जनता पक्ष जरी केंद्रामध्ये सरकार स्थापन केलेलं असलं तरी त्यांना फक्त 40% मतं 2019मध्ये मिळालेली होती. यावर्षी 50%चा आकडा कोणताही राजकीय पक्ष गाठणार नाही असं prashant kishor यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत, त्यांच्यामध्ये भांडणं आहेत, वाद आहेत, परंतु मूलभूतपणे मला असं काही दिसलेलं नाही, कोणतेही मोठे आश्चर्यकारक उलटफेर होण्याची शक्यता नाही. एनडीएचा आकडा कमी होणार आहे, मात्र भाजपला 300हून अधिक जागा मिळताना दिसत आहेत. जे लोक म्हणतात की भाजप हारत आहे त्यांनी असं सांगावं की भाजप कोणत्या आणि किती जागा हारत आहे हे सांगणं कठीण आहे. आणि म्हणून त्यांनी असा दावा केलेला आहे की भारतीय जनता पक्षाने जरी 400 पारचा नारा दिलेला असला तरी भारतीय जनता पक्षाच्या जागा या 400च्या पुढे जाणार नाहीत आणि त्या 300च्या खाली देखील येणार नाहीत. भारतीय जनता पक्षाला 2019मध्ये 40% मतं मिळालेली होती आणि या 40% मतांमधूनच त्यांना जवळपास 353 जागा मिळालेल्या होत्या. तर UPAला 90 जागा आणि महागठबंधनला 15 जागा मिळालेल्या होत्या आणि अदरला 84 जागा मिळालेल्या होत्या. जर भारतीय जनता पक्ष 40% मते घेऊन जर 353 जागा मिळवू शकतो तर यावेळेसचा आकडा त्याच पद्धतीने असेल. यावेळेस देखील कोणालाही 50%च्या वर मतं मिळणार नाहीत. इंडिया आघाडीला असा विश्वास आहे की यातली 50% मतं आपल्याला मिळतील आणि केंद्रामध्ये आपलं सरकार येईल. परंतु prashant kishor यांचं म्हणणं असं आहे की इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येणार नाही, भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये येईल आणि भारतीय जनता पक्षाला जवळपास 300 जागा मिळतील. भारतीय जनता पक्ष दक्षिणेमध्ये वाढेल आणि दक्षिणेमध्ये त्याला चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि ओडिशा आणि पश्चिम बंगाल या राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष असेल असा दावा देखील prashant kishor यांनी केलेला आहे. आपल्याला नेमकं prashant kishor यांच्या या दाव्याबद्दल काय वाटतं? आपला काही वेगळा आकडा आहे का ते सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.